आहे.
गुरुवर्य,
पण आता तुझी इच्छा तर काय ते सांग.
माझी एकच इच्छा आहे, माणसाला जर पुनर्रूपी जन्म मिळत असेल तर मला एकदा पुन्हा एकदा मानवरूपी जन्म द्या आणि मानवरूपी जन्मामध्ये येऊन राहिलेलं आयुष्य त्या जन्मदात्या आई वडिलांच्या पवित्र पावलाचा दास म्हणून त्यांची मला आयुष्यभर सेवा करायची आहे.
ते कोणती? वा वा बालका, धन्य झालो आहे मी. अरे वेड्या, लक्ष 84 फेरा फिरल्यानंतर माणसाला मानव जन्म आहे याचा.
माहित आहे मला, म्हणूनच याच जन्मामध्ये येऊन मला पुण्य करून जायचं आहे. माझी शेवटची विनंती आहे आपणास, काही म्हणू नका गुरुवर्य.
अरे खरोखर खरोखर मी धन्य झालो आहे. तुझ्यासारखे मुलं प्रत्येक आई वडिलांच्या पोटी जन्म घ्यावा, त्या घरी कधी भांडण होणार नाही. वा, आज तू संपलास. या भूतलावरती तुला पुन्हा कधी जन्म घेता येणार नाही.
नाही मिळाला तरी चालेल गुरुवर्य, कारण मी कोण कुठला माझ्या जातीचा पत्ता मला माहित नसताना त्या राजाने आपल्या राज महालामध्ये नेलं, माझ्यावरती चांगले संस्कार केले, त्याच्या हातचे चार घास खाल्ले, ते जरी माझे जन्मदाते नसले तरी माझं पालन पोषण करणारे ते पालक आहेत. म्हणून मला राहिलेलं आयुष्य त्यांच्या पायाचा दास म्हणून घालवायचा आहे.
वा, खरोखर कसला मायाजाळ म्हणायचं, कसला मायेचा पाझर फुटला आहे तुला. जा, तुला मी पुनरुपी जन्म देत आहे. पण हे तू आता महालात जाशील, तुला भूत भूत म्हणून तुला धिक्कार करते. जिथं जिथं तुला प्रसंग पडेल तिथं मला माझी आठवण कर. तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही. येतो आहे मी. नारायण नारायण.
चला, आपल्याला त्या राज दरबारमध्ये गेलं पाहिजे, कारण महाराजांनाही माझ्याशिवाय कुणाचा आधार नाही, मलाही त्यांच्याशिवाय कुणाचा आधार नाही. कसेही असू द्या, ते माझे पालक आहेत. राहिलेलं आयुष्य त्यांच्या पायाचा दास म्हणून त्याची सेवा करावी. चला ताबडतोब आपल्याला त्या दरबारमध्ये गेलं पाहिजे.
मलाच म्हणतात गंधर्व. स्वर्गात इंद्राची सभा चालली होती आणि सभेत 33 कोटी लोक देव जमले होते. आणि मी बी आपलं बसून काय कर म्हणता इंद्र सभेत जाऊन बसलो होतो. आणि त्या सभेत रंभेचं नाच गाणं चालू होतं. नाच गाणं इतकं भयंकर जोरात चालू होतं, सगळे देव लोक इडी झाले आणि त्यात मी येडा झालो या. आणि मला राहुलला गप बसून फापललो मी जाऊन त्या सभेतनं उठलो आणि जाऊन रंभेचा हात धरला.
इंद्रदेव एकदम खवळला, हरामखोर काय समजून त्या रंभेचा हात धरला, तो एक किंचित गंधर्व आणि जाऊन रंभेचा हात धरला. हरामखोर जा, माझा तुला शाप आहे म्हणला, हा मानवरूपी बोकाड होऊन फिरशील म्हणला. हरामखोर तो गुन्हा केला तुला, हा माझा श्राप आहे. आता इंद्रानं देवानं दिलेला श्राप काय खोटा ठरतो काय? मला एकट्याला श्राप दिला नाही ते नाही, माझ्या बायकोला शेळीचा श्राप दिला आणि मला बोकडाचा. माणूस एक माणूस काहीतरी वाईट करतो आणि त्याची शिक्षा सगळ्या घराबाहेरला येते. त्याचा मी वाईट वागलो, माझी शिक्षा सगळ्या घरादाराला आली. काय करायचं? बरं जाऊ दे, आता शिक्षा मिळाली तर मिळाला. लय दिवस झालं बायको मला काय तर सांगायचं होते, तिला मी तिला ऐकूनच घेत नाही. आज विचारतो काय भानगड आहे बघू. अगं रंभा
आले आले.
ये ये, लय दिवस झालं मला काय सांगायचं होते.
काय कुठवर तुमच्या मागं लागल? किती दिवस झालं तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती मला.
काय आभार, माझ्या चुकीमुळे तुला शिक्षा मिळाली.
हा. होय.
देवाने मला बोकडाचा श्राप दिला आणि माझ्यामुळे तुला शेळीचा श्राप दिला.
पण मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला.
काय सांगायचं तुला?
अहो मला दिवस गेले तर.
कुणी काय दिवस गेला तुला?
ए,
सकाळपासून मी इथंच बोंबलत फिरतोय हा, आणि कुणी काय दिवस गेला?
किती येड आहे तुम्ही.
हा
अहो दिवस गेले तुम्हाला कळलं नाही का?
दिवस गेले म्हणजे
अहो मला डोळं लागले तर.
कुणी आणला तुला ह्यातला डोळा? आहे का कुणी आणला? कुणी आणला तुला डोळा?
अहो तुम्ही किती येड आहे.
आता म्हटलं की डोळा लागलाय म्हणलं.
अहो मी गरोदर आहे.
हा गरवार आहे आयला तुला कोणी गरवार केली?
ऐका. ए, कोणी बरोबर की.
हा मी हिंडत हिंडत काम, हा मी हिंडत हिंडत काम केलं ते आज नशिबाला आलं.
अहो आपल्याला बाळ व्हायचंय. काय अहो?
मग काय काम म्हणलं काय?
अहो मला आंबट चिंबट खाऊ वाटतंय.
हे त्याच्या आले एवढंच पाहिजे ना.
हा.
बायका गरवार राहिले का आंबट खाऊ वाटायला लागलंच.
त्या नदीच्या पलीकडे एक आंब्याचं झाड आहे, तिथनं मला आंबा आणून द्यायचा.
हा आवाज तिथं थापा आणून टाकतो, खात बसू काय.
नाही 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 नाही, मला ते आंबाच पाहिजे.
ते नदीच्या पलीकडे आंबा आहे की.
हा.
हे काय तुला काय कळतं का नदीला पाणी किती चाललंय?
आणि ते आंबा आणून दिला तरच बरं.
नाही
तरच तुम्ही माझ्या नवरा, तर मी तुमची बायको नाही, मी कुणाला पण घेऊन निघून जाईल.
काय सांगते, कशी आई घालाय नवऱ्याला सांगा.
हा.
ते कैरी आणून दिली तर ती बायको आहे, नाही आणून दिली तर कोणाला बी घेऊन जाणार आहे.
हा. मी कुणाला पण घेऊन निघून जाईल.
आणि मी काय बोंबलत बसू? पण ठीक आहे, जाऊ दे.
हा.
हा बघ तुझा हात पकडून आपलं काम जाऊ का?
बर. हा.
हा तू काय मला सांगायचं सांग.
होय सांगणार आहे की.
लय दिवस मला बी काय नव्हतं.
मग काय मला बी तुम्हाला सांगाय, तुम्ही सारखं लांबच जाताय.
जाऊ दे, आपलं तेवढं दोघं हे काम करून मोकळं होऊया.
बसा थोडा वेळ. हा काम करूया.
माझ्या
नाकात नथ घाला मोत्याची.
काय आलंय?
माझ्या नाकात नथ घाला मोत्याची.
घालतो की शेंबडाची.
हा. ए, अहो मोत्याची.
अगं आपल्याला बोकडाचा शेळीचा टोकाचा
माझ्या नाकात नथ घाला मोत्याची.
वाघ माझे दांडू हे.
निशाणी राया, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, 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 निशाणी राया तुमच्या प्रेमाची. माझ्या नाकात नथ घाला मोत्याची, माझ्या नाकात नथ घाला मोत्याची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची. निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची.
लय दिवसांनी आलो.
पडते मी तुमच्या पाया, आबोला सोडा राया, पडते मी तुमच्या पाया, आबोला सोडा राया. माझी हवस मनाची राया पुरवाल का, माझी हवस मनाची राया पुरवाल का, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची. निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची. तोळाभर सोनं नको, भारभर चांदी नको, तोळाभर सोनं नको, भारभर चांदी नको, माझी हवस मनाची राया पुरवाल का, माझी हवस मनाची राया पुरवाल का, निशाणी राया तुमच्या प्रेमाची निशाणी राया, तुमच्या प्रेमाची निशाणी राया, तुमच्या प्रेमाची निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची. माझ्या नाकात नथ घाला मोत्याची, माझ्या नाकात नथ घाला मोत्याची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची, निशाणी राया तुमच्या प्रेमाची.
पहिल्यापासूनच असेच लाडाला आले असते.
आ तुम्ही लाडाला येऊ देताय, जवळ येता का तुम्ही?
एखादं मुलं झालं ना, लोकांच्या बायका बका का घरवार व्हायला लागल्या.
तर तुम्ही आहेत का जाग्यावर?
हा तुला मुलं खरं ना.
मग आता राहिले का नाही?
मग चल चल नदीकडे.
हा जावा.
दोघांनी विचार करून चालले निघून नदी काठाला.
नदी काठाला जी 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 जी.
दोघांनी विचार करून चालले निघून नदी काठाला.
नदी काठाला.
अगं अगं रंभा, ए रंभा, अगं नदीला पाणी किती आहे काय?
हा झाड कशाच आहे?
आंब्या झाड दिसतंय, आंब्या झाड दिसतंय.
हा.
चल जरा विश्रांती घेऊ, मग तुला आणतो.
काय करावं बाई? महाराज, मी किती दिवस झालं त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करते, हे काय मांडले पण काय सांगतच नाही. महाराज काय हो, मी किती दिवस झाले तुमच्या, 5-6 दिवस झालं तुमच्या पाठीमागे लागलेले आहे. हे पूजा कशाची मांडली आहे म्हणून, हे रांगोळी मांडलेली आहे, पाट मांडलेले आहेत, फुलांची रांगोळी घातलेली आहे, दिवी लावलेली आहेत, हे काय?
राणी सरकार, स्त्रियांच्या हट्टीचा मर्यादाच नसते कधी. काय तुम्हाला करायचं आहे हे ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटेल? मी उद्यापन केले, देवपूजा केली, माझ्या जीवासाठी केलं, माझ्या सुखासाठी केलं, विनाकारण तुम्ही कशाला मला विचारताय?
तसं नाही महाराज, मी राणी आहे, माझा हक्क नाही का तुम्हाला विचारायचा?
अहो राणी सरकार, हक्क तुमचा आहे, पण नाही तसल्या गोष्टी कशाला विचारता?
नाही
नवरा आपला सांगत नाही, विनाकारण त्याच्याकडे दुर्लक्ष करावं.
नाही, हे गोष्ट मला सांगितले शेवट मी मागे सरणार नाही.
अहो राणी सरकार ऐका तुम्ही, मला जेवून देत नाही, झोपून देत नाही, झोप लागून देत नाही, डोळा लागतोय ना लागतोय तोपर्यंत तुम्ही ते का केलं, कुणी सांगितलं, कशासाठी केलं, काय तुम्हाला करायचं राणी सरकार?
नाही, मला सांगितलंच पाहिजे. नाही, पण मला सांगितलंच पाहिजे.
तुमच्या या हट्टापायी मला तर जगू वाटत नाही राणी सरकार.
का बरं? मी काय तुम्हाला असं वेडवाकडं सांगितलं आहे? तुम्हाला काय वेडवाकडं मी अशी बोलली आहे?
अहो ऐका तुम्ही, नका तुम्ही विचारू, त्यात सर्वनाश आहे आपला. विनाकारण कशाला विचारतात, मी तुम्हाला सांगणार नाही.
मला सांगितलंच पाहिजे.
तुम्हाला ऐकायचं आहे का?
हो.
ठीक आहे, इथं राजवाड्यात सांगणार नाही तुम्हाला मी.
मग
राजवाड्यात सांगितलं तर अनर्थ घडेल. आपण एखाद्या नयनरम्य ठिकाणी जाऊया, नदीकाठी जाऊ, त्या ठिकाणी तुम्हाला मी सारं काही सांगतो.
म्हणजे नदी घाटला
माझं काय व्हायचं आहे ते होऊ दे, पण त्या ठिकाणी तुमचा मी हट्ट पुरवतो.
असं? चला.
या.
अगे चल लवकर, आपला वेळ होती, दिवस माणूस चाललाय, रात वाजवायला आल्या, परत तुला ती कैरी मिळणार नाही ना, परत मला काय म्हणायचं नाही.
हा बर, हो काय? हा काय नाही, चला की.
हा झाली रात्र कुठे राहू बसते, झाली रात्र कुठे राहू बसते, आम्हाला का नाही कोण सोबते, कोणाची घर वाटवर आहे गली
माझ्या नमन हरगरग सावळ्या रामारा आजी चला दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
चोरांचे घर वाटवर आहे गली.
माझ्या राम राम दाजी चला आजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
रंभा, अनेक गोष्ट खरी आहे, पण आता जंगलात जायचं आहे, आपणाला उन्हाळ्याची माहिती घ्यायची आहे.
हा बर, हो जंगलात, हो घ्यायची की,
उन्हाळ्या दिवसात काय काय आपल्याला खायला मिळतं, काय काय नाही, कोणकोणती फळं खायला मिळतात, कोणकोणते काय मिळतंय, करवंद, आंबट, ते सगळं जे मिळतंय ना, त्याची आपल्या आज चौकशी करायची.
सांगा की. होय सांगा. होय होय, हा बर, हा चला.
हा चल चल बरं, जंगलात जायचं.
फाल्गुन मासिक उन्हाळ्याचा ऊन.
फाल्गुन मासिक उन्हाळ्याचं ऊन, मुसाफिर चालला थेट रस्त्यान, गवत काट्याची आत अडचण, डावला मारवेल डुईच्या भर गेली गांजेन.
गांजेन गांजेन तुला काय माहित आहे गांजेन कसलं असतं?
कुंदा पवन्याची झाली कापण, शिंपे हरणाच्या चोपी बाजून, बोर बाबळ चिंच जांभळ आंब्याचा पान.
काय म्हातारा म्हणते
फणस पांगरा न्यारा त्याचा वान, सागसेशाची थोरली पान, काड करवंद जाळ संगीन, खैर हिवराची झाली दाटण.
फणस फणस
चापचन्नाचा सुगंध चालला वाऱ्याच्या झोकान, झाडावर शिसी कर जाईन, तुपडी माकड झाडावर पिकली गवट गोंदण.
गोंधळ गाव कशाच गोंधळ?
नगर भोकला पाखऱ्याचं खान, कळक येताच झाड स्वभावन, बी त्याला येत फार दिवसान, बी आल्यानंतर जात वाळून, होत बघा ज्योती बाला सासान, मूर्ती बसवून काठी देवान.
बघा ही धावतीने नऊ नाळी बाई शंकाळी कावळ्याची आई झाडावर जाळी गोड दिसण्याला. झाडावर जाळी कावळ्याची आई गोड दिसण्याला.
बघ जंगलात किती वनस्पती आहेत
किती आहे ती फळं, काय काय आहे माहीतच नाही, आपण कधीच गेलोच नाही तर.
आपल्याला माहिती नसते. असे जर वनस्पती आपल्याला माहिती पडलं तर आपण डॉक्टरकडे न जाता लवकर इलाज करतो आपण.
होय, या फळानेच बरं होईल.
हा मग चल बरं, तुला ती कैरी पाहिजे ना, चल चल ना, आता अजून वेळ होऊन बसायला.
हा हा पाहिजे, चला. हा मग उशीर होतोय.
अरे काय नदीच आहे काय?
हा
बरं रंभा, नदीला पाणी काय चाललंय?
हा लय पाणी.
दुतर्फी भरून पाणी चाललंय या.
होय.
आणि त्या नदीच्या पलीकडे ते आंबा आहे, किती एरिया असतो.
हा आणायचं जाऊन का?
काय तुला कळतं का नाही?
आम्हाला पाहिजेच ते आंबा.
4 दिवस पाणी वसरू दे तर तुला एक कैरी काय पोत भरून आणतो.
हा
हे आता म्हणून पाणी किती आहे?
नाही नाही, मला आताच पाहिजे.
अगं त्याला दम काढ काय बाय का कोण आणि कैरी नाही आणली तर
दम का म्हणजे? हा मग मी, तुम्ही माझा नवरा ना, मी तुमची बायको नाही, मी घेऊन जाईन कुणाला बी, कुणाला बी घेऊन जाईन.
कुणाला आता आता मोकळा म्हणलं सलम्याच्या आता जायला कुणाला घेऊन जाणार आणि मला बोंबलाय लावणार.
हा मग मला आताच पाहिजे ती कैरी आणून द्यायची.
जाऊ दे, बायकोचा हात.